साहित्यकेसरी काव्य स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीस यासाठी कविता पाठवत आहे. मी माझी मस्त रमते लेखनात, गुंफते शब्दांची माळ छान. कुणी वाचू ना वाचू कविता, मिळते मला आत्मिक समाधान. जपला म्हणून आवडता छंद, साकारता मनातील काही भाव. बहरतात शब्द भावनांनी सुरेख, मिळते कवितेला सुंदर नाव. कधी कधी रमते आठवणीत, मुलांच्या बालपणात अशी. जरी आहेत शिक्षणास दूर, ती प्रामाणिक आहेत ध्येयाशी. कधी अंगणातील फुलझाडात रंगीबेरंगी सुरेख झाडे लावली. आंबे, बेल, शमी, तुतू, पेरू, सीताफळ मुलासम आहेत ती मी जपली. मी माझ्यात रमते अशी की कुणी असो नसो अवतीभोवती. पक्षी, प्राणी, मणी, माऊ, कुत्रा सारी असतात सतत घरात सभोवती. बसते अशीच मी माझी एकटी, नाही होत कधी उगी उदास. रमते अशी भाव मनातील मांडत, शब्द शब्द जुळवीत तासन तास. असे अतूट नाते माझे हे घट्ट झाले आज शब्दांशी. मी माझ्यात गुंतते सतत, साथ सोबत करत भावनांशी.